देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत या पाच राशी. दिवाळीत हे लोक होतील गडगंज श्रीमंत. तर चला मग जाणून घेऊया अशा कोणत्या पाच राशी आहेत. नंबर 1ला रास आहे वृषभ. वृषभ राशीचा संबंध पृथ्वी तत्वाशी आहे. शुक्र या राशीचा स्वामी आहे. या राशीचे लोक धाडसी, मेहनती आणि स्थिर असतात. माता लक्ष्मी शुक्र ग्रहाने प्रभावित लोकांवर विशेष दयाळू असते. या राशीचे कष्टाळू लोक जीवनात खूप प्रगती करतात. मित्रांनो, जर तुमची रास वृषभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे कन्या. कन्या राशीची सहावी राशी आहे आणि ती पृथ्वी तलावाशी संबंधित आहे. या राशीचे लोक मेहनती, विश्वासाई आणि टीमवर्कवर विश्वास ठेवतात. माता लक्ष्मी यांना आयुष्यात कधीही त्यांची संपत्ती गमावू देत नाही आणि त्यांचे कष्ट फलदायक बनवते. जर मित्रांनो तुमची रास कन्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3ला रास आहे तूळ. तूळ राशींची सातवी रास तूळ आहे, जी वायू तत्वाची रास आहे. शुक्र देखील या राशीत स्वामी आहे. या राशीचे लोक मेहनती, मैत्रीपूर्वक, न्यायी, सर्वजनशील आणि कलात्मक आहेत. तूळ राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा आहे या दिवाळीमध्ये. जर मित्रांनो तुमची रास तूळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 4ला रास आहे कुंभ. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे 11वी रास आहे आणि ही रास वायू तत्वाची संबंधित आहे. या राशीचे लोक स्वावलंबित आणि मेहनती, सामाजिकदृष्ट्या चिंतित आणि विचारशील असतात. माता लक्ष्मी देखील या राशीच्या लोकांवर अनुकूल आहे. जर मित्रांनो तुमची रास कुंभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 5ला रास आहे मीन. मीन हा जलतत्व आहे. या राशीचा स्वामी धनाचा अधिपती गुरु आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीचे लोक दयाळू, करुणामय आणि कलात्मक असतात. माता लक्ष्मी यांच्या गुणावर विशेष प्रसन्न आहे, म्हणूनच देवी लक्ष्मीची कृपा त्याच्यावर नेहमी असते. मित्रांनो, जर तुमची रास मीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.